Nizam प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा लंबाडा लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग Maharashtra ला जोडल्यामुळेच असलेले अनुसूचित जातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे Maharashtra तील गोर बंजारा समाजावर ST आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने GR काढून जाहीर केले आहे. त्यालाच अनुसरून Maharashtra तील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जातीचे STचे आरक्षण देण्याची मागणी गोर सेनेने निवेदनाद्वारे केली आहे.
बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावं याच्यासाठी आमची मागणी होत आहे. त्याकरिता आपण बंजारा समाजतर्फे उद्या आणि गोरसेनेच्या चळवळी संघटनेच्या माध्यमातून उद्या आपण बार्शीटाकळी तहसील कार्यालय तसेच अकोला जिल्हाधिकारी कार्यालय इथं आपण निवेदन देणार आहोत. तर माझी एक बंजारा समाजाला एक विनंती आहे, अशी आव्हान आहे की आपण उद्या 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय अकोला इथं हजारोच्या संख्येने आपल्याला उपस्थित राहायचं आहे. हैदराबाद गॅजेटनुसार जो मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला हैदराबाद गॅजेटनुसार ST आरक्षण देण्यात यावे ही आपली मागणी आहे. तर त्याच्यासाठी आपण निवेदन देण्यात येणार आहे. तर हजारोच्या संख्येने आपल्याला इथं उपस्थित राहायचं आहे.
आशिष वानखेडे, janshakti, अकोला.